shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. भावासोबत निंबळक येथील पाझर तलावात पोहायला गेलेल्या नवनागापूर येथील तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. गौरव रवींद्र दिवाण असे मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत एम I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत गौरव याचे दोन भाऊ नुकतेच दिल्लीहून नगरला आले होते. घरातील पूजेचे साहित्य तलावात विसर्जन करण्यासाठी हे तिघे निंबळक परिसरात पाझर तलावात गेले होते. त्यांनी पूजेचे साहित्य तलावात विसर्जित केले. त्यानंतर ते तिघे पोहण्यासाठी तलावात उतरले. गौरव एका बाजूला तर त्याचे दोन भाऊ दुसऱ्या बाजूने पोहत होते. गौरव यालाही पोहता येत होते, परंतु तो अचानक दिसेनासा झाला. दोन्ही भावांनी त्याचा शोध घेतला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच एम I D C police ठाण्याचे एक पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शोध घेतला असता गौरव मृत अवस्थेत मिळून आला. त्याचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला आहे, अशी माहिती M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिली आहे. दुकानदाराने दहा रुपयांची फाटकी नोट न घेतल्याचा राग मनात धरून एकाने चक्क दुकानच पेटवून दिले. ही घटना रविवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास कोठी रोडवरील हॉस्पिटल समोर घडली आहे. या प्रकरणी विजय दिलीप होंडे यास कोतवाली पोलिसांनी अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. याबाबत रंजना अजय बसापुरे यांनी फिर्याद दिली आहे. उन्हाळा सुरू असल्याने पाण्याची मागणी वाढली आहे. धरणातून पुरेसा पाणी पुरवठा होत असताना नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नाही. त्यामुळे प्रभाग अकरा व प्रभाग चौदा मध्ये गेल्या अनेक दिवसांपासून कमी दाबाने पाणी पुरवठा होत असून नागरिकांना पुरेसा पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिक वैतागले आहेत. त्या पार्श्वभूमीवर मंगळवारी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी स्थायी समिती सभापती अविनाश घुले यांनी आयुक्तांना निवेदन दिले. येत्या चार दिवसात पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास आयुक्तांना दालनात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. महावितरणाकडून पावसाळ्यापूर्वी विद्युत यंत्रणेची देखभाल व दुरुस्तीची पाच कामे हाती घेतली जातात. त्यानुसार सध्या नाशिक परिमंडलात अभियंते, जनमित्र व बाह्यस्रोत कामगारांच्या माध्यमातून कामे सुरू झाली असून त्यामुळे ग्राहकांची तात्पुरती गैरसोय होणार आहे. त्यामुळे ग्राहकांनी संयम राखून सहकार्य करावे असे आवाहन महावितरणने केले आहे. पावसाळ्यामध्ये ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित होणार नाही यासाठी महावितरणाच्या वतीने दरवर्षी विद्युत यंत्रणेला लागलेल्या झाडांच्या फांद्या काढण्यासह विद्युत वाहिन्या व यंत्रणेची देखभाल दुरुस्तीची कामे हाती घेतली जात आहे. सध्या ही कामे सुरू आहेत. नगर शहरातील तेलीखुंट भागातील जुनी इमारत पाडून नवीन इमारत उभी करण्यासाठी बांधकाम व्यावसायिकाशी करारात ती जागा विकसित करण्यात दिली. त्याबद्दल त्याच्याकडून अठ्ठ्याण्णव लाख नव्याण्णव हजार रुपये घेऊन ती जागा परस्पर दुसऱ्यास विक्री करीत असल्या बांधकाम व्यावसायिकाची फसवणूक केल्याच्या आरोपावरून आठ जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गिरीश प्रकाश लोखंडे, कांता प्रकाश लोखंडे, ज्ञानेश्वर मनोहर लोखंडे, पद्मा ज्ञानेश्वर लोखंडे, चंद्रकांत मनोहर लोखंडे, शोभा चंद्रकांत लोखंडे, संतोष संभाजी नाळे, उदयसिंह माणिकसिंह ठाकूर अशी आरोपींची नावं आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.